तर कढाई मस्त तापली आहे आणि आपण टाकतोय 2-3 चमचे तेल. त्यात टाकूया मस्तपैकी हिरवी मिरची. असा आवाज यायला पाहिजे, चार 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 चार. आता टाकूया कांदा, हळद टाकूया अर्धा चमचा, मीठ टाकूया अर्धा चमचा, तिखट टाकूया 2 चमचे. आता मस्तपैकी आता मॅश करूया. बघा किती मस्तपैकी वाटतंय ते. तुम्ही बघा अंडा घोटाळा. बायको गेले गावी, आम्ही बनवतोय अंडा घोटाळा. बघा आमच्याकडे काय जेवायला येते, या जेवायला पटापट. आपण टोमॅटो टाकायचा मस्तपैकी आतमध्ये. आणि जेव्हा बायको माहेरी जाते तेव्हाच आपण असे वस्तू बनवायचे मस्तपैकी. बायको कशी माहेरी जात नाही, मग अशा पण वस्तू बनवायचे. तर म्हणते काय नवरा जेवण बनवतोय, मी कसे माहेरी जाऊ? चमचमीत जास्त खायला भेटतंय, मग कशाला बायको जायला माहेरी? आपण टाकूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट. बघा मस्त किती रंग येतोय, असा रंग यायला पाहिजे. बघा वाटप ओतूया. बघा वाटप मस्त ओतून झालेलं आहे. टाकायचंय. बघा मित्रांनो कसा बनवायचा अंडा घोटाळा ते. त्याला मस्त उकळी होते तोपर्यंत माझा चेहरा बघा कसा आहे तो. नमस्कार मित्रांनो, बायको गेली गावाला म्हणून बनवतो मी अंडा घोटाळा. कधी येते सांगू शकत नाही ती. वास आला की जरा ती धावत पण येते माहेरातून. बघा तुमचा अंडा घोटाळा कसा येतो. बघा थोडीशी उकळी आली की आपण अंडे टाकायचे.
इथे आपण ऍड केलाय गरम मसाला.
आपण यामध्ये गरम मसाला ऍड केलाय. आपल्याला अशी अंडे धुवून घ्यायचे, काय एक एक अंडा फोडायचे, त्यात टाकायचे. झटपट अंड्याची आमटी तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि जेव्हा बायको जाते माहेरी, तुम्ही असा अंडा घोटाळा बनवा झटपट आणि खा. चपाती किंवा ब्रेड बरोबर मस्त लागेल. त्यात काय मोठं काय काम करायची गरज नाही, पटापट होतो तो. तुम्ही बघू शकता. तर आपण झाकून ठेवूया. रेसिपी बघा कशी येते.
म्हटलं बायको नेहमी माहेरी जाते.
अगं बायकोला गेला वास, बायको आली धावत धावत भावाकडून.
होय.
बाजूच्या रूममध्ये भाव रात्री जा, लगेच आली धावत. बघा मित्रांनो, असं वास यायची खोटं जेवणाचा, लगेच धावत येत.
जसं काय.
तिथे चिकन मटन सोडून आली नवऱ्याचा अंडा घोटाळा खायला. आता झाकण ठेवूया मस्तपैकी. मित्रांनो, माझी बायको धावत पळत आली चिकन मटन सोडून, म्हणते केला नवऱ्याने अंडा घोटाळा, बघूया कसा आहे तो. म्हणून मी जेवण तरी बनवत नाही, मी बायको गेली की लगेच येते धावत धावत. बघा कशी आहे ती.
होता?
आलीस तू?
हो, वास आला मला.
मला वाटतं गेली भावाकडं, म्हणून मी म्हणतो अंडा घोटाळा.
हा. होय काय?
ते आलीच अंडा घोटाळा खायला.
मग येऊ नको, एवढा चांगला बनवताय तर.
चिकन मटन सोडून इकडे आलीस तू.
मग मला अंडा घोटाळा आवडतो.
बघा मित्रांनो. काय बायको आहे.
काय नाव ठेवलंय अंडा घोटाला.
<laughs> अगं अंडा आणि मी घोटाळा मी केला त्यात, म्हणजे अंडा घोटाळा काय तो पण नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा.
देवा, अंडा घोटाळा. तो अंडा का ठेवला?
या पटापट खायला मित्रांनो.
मोबाईल
अंडा घोटाळा व्हिडिओ काढण्यासाठी 30,000 मोबाईल वापरतोय.
लोक कॅमेरा वापरतात.
बघा कसं वाटतंय ते. Thank you, धन्यवाद मित्रांनो. बाय बाय, शुभ दुपार. या पटापट.